नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. थांब ईशू, 2 मिनटं, ती गुड मॉर्निंग करते. हाय. हां, आज न सांगता हाय केलं. आता फ्लँकिस कोण देईल त्यांना? फ्लँकिस कोण देईल? फ्लँकिस पण दे. हां, व्हेरी गुड. <laughs> गुड मॉर्निंग सांगितलं त्यांना. गुड मॉर्निंग बोल. तू काय करते? काय तुझ्या हातात काय?
Rewa.
मेहंदीचा कोन.
Rewa.
दादा काय सांगतो?
पट पट बोल भाऊ.
पत पत बोल, पत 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 बोल ना, एकदा बोल ना, एकदा बोल. आता ठेवते, ठेवते. सकाळी सकाळी उठते, वात्रटपणा करते. चला, दादाकडे जाऊ आपण. चला चला, पटकन चला. चल. नाही माय, थंडी थंडी आहे. हा, थंडी वाजते. चल चल चल. बी बा बा कवी आली. चल, आपण दादाकडे जाऊ. चल. काढते तू. तुला काढता येते मेहंदी? काढता येते? काढ काढ. असं असं डॉट, असं डॉट ठेव इथं. ठेव. हे बघ, हे बघ. <laughs> तू पण कर आता. तुला काढता येते का ग मेहंदी? काढता येते तुला? मम्मा, मम्मा काढून देईल, मम्मा काढून देईल. हं, दाखव आई, हात दाखव. हं. आर काढू हं आपण आईचा. <laughs> हां, तू पण कर. तू खराब कर हं, मम्मीने काढलेलं. Rewaला आहे तर पावडर लावायची. लावून दाखव त्यांना पावडर कशी लावते तू. अजून तू आता. हां, लाव लाव. लावली गेली. हां, लाव. असं कशी लावते तू पावडर? इथं इथं लागलेली बघ, इथं पुस. इथं लागली, इथं इथं. <laughs> तुला पावडर लावता येते? लावता येते, लावता येते, लावता येते. तर इकडे अंडं किसून झालेलं आहे, एक अंडा, आणि इकडे कांदे आणि टोमॅटो टाकलेले आहेत. कारण ईशूसाठी बनवते अंडा भुर्जी. तर सगळं रेडी झालं, 10 मिनटं बाकी, इकडं पटकन रेडी करते. तर गाईज, ईशू रेडी झाली आणि त्रिशा मॅडम पण रेडी झाली होती आणि ती लुक दाखवायला झाली होती. तिचा होता आज डान्स, कारण children's day celebrate करणार होते ना, म्हणून मस्त असं डान्स बसवला होता त्यांनी आणि त्याच्यात त्रिशाला घेतलं होतं आणि खूप क्यूट दिसत होती. मस्त असे मेकअप पण झालेला होता. ती लुक दाखवायला झाली होती मेन म्हणजे आणि खूप गडबडमध्ये आली. अरे Rewa बघ कशी बघते बघ.
स्नॅक्स घेतलंय.
आमची ईशू दिदी गेली स्कूलला आणि त्यानंतर रेवाताईने खूप छान अशी झोप घेतली. आणि हो बापरे, हाय करते, न सांगता हाय करते. <laughs> ओके, हाय करते ती तुम्हाला. आणि झोप झाली भाऊ तुझी? झोप झाली तुझी? येस, झोप झाली आणि मस्त झोपली ती. आज जास्त वेळ नाही झोपली. काल परवा 2 दिवस मस्त झोप घेतली होती. आज तेवढा वेळ झोपली नाही, कारण मॅडमांना खेळायचं आहे. पण ईशू आता 3, 3:30, 4ला जाईल, कारण आज children's day आहे ना, तर त्यांच्या स्कूलमध्ये सेलिब्रेट करणार आहेत. म्हणून तिकडे पाळणे वगैरे, जम्पिंग जपांग, म्हणजे सगळं मस्त असे एन्जॉय करणार आहेत आज मुली. आणि तुम्ही त्रिशाला तर बघितलंच. आणि त्रिशाचा होता डान्स आणि ईशूचा झालेला होता मागे, म्हणून ईशूला घेतलं नव्हतं. आता त्रिशाचा डान्स होता, तर मस्त अशी रेडी झाली होती ती पण, छान दिसत होती. आणि त्यानंतर आता माझ्या मॅडमांना सांभाळायचं आहे. आता मॅडम अशीच करतील, हो ना? काय करते? बापले, अरे बापले, का करते तू? का करते Rewa, का करते? बापरे बापरे, चॅनल चेंज करते. तारक मेहता लावलेलं आहे ना. कसं चॅनल चेंज करता? कर ना, चॅनल चेंज कर. <laughs> हो बापरे बापरे, हां तुला एवढं समजायला लागलं. तुझे डोळे दाखव ना त्यांना. कुठे डोळे, कुठे आहेत तुझे? ओ बापरे, केस मागे कर, असे कर, केस मागे कर, इथं इथं असं कर, इथं. ओ ओ बापरे, ओ बापरे, इतकं समजायला लागलं Rewa ताईला. दादा कुठे गेला आपला? कूल. आणि तू केव्हा उठली? आत्ता. आई कुठे गेल्या? बोर. पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले? बोर. पप्पा पण बोर. हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? कोणाचं आहे हे? Rewaचं. Rewa कोण आहे? Rewa कोण आहे ग? ईशू, ए सॉरी, Rewa कोण आहे? Rewa, Rewa कोण आहे? तू आहे? बापरे, तू Rewa आहे. आणि मम्मा कोण आहे? मम्मा कोण आहे? मी कोणाची मम्मा आहे? दादा. मी कोणाची मम्मा आहे? तिला विचारलं मी कोणाची मम्मा आहे, तिने सांगितलं दादा. म्हणजे ती ईश्वर दादा बोलते ना, दादाची मम्मा आहे. तुझी मम्मा नाही आहे मी? तुझी मम्मा नाही का? नाही? हो बापरे, मी तुझी मम्मा नाही. तुझी मम्मा नाही आहे मी? हो थंडी वाजते ना, आता फॅन नाही लावायचा असतो. तुझी मम्मा नाही आहे मी?
काय काय काय? आणि मला आज काही म्हणजे असं काम वगैरे करायचं नव्हतं, बरं नव्हतं, बरं नाही मला सध्या आज, म्हणून बाकीचं आवरून झालेलं आहे. तर माझा आज पूर्ण वेळ मॅडमांसोबतच राहील. तर चला, अजून पुढे काय काय गप्पा करता मॅडम तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर चला, गेल्या स्कूलमधून आणि त्यांचं काही ते वेगळंच चालू आहे दोघांचं. काय करताय तुम्ही असं? का खाते Rewa तू? कॅडबरी, कॅडबरी दाखव त्यांना, कॅडबरी दाखव. तू कोणती कॅडबरी खाते? नाही दाखव. ईशू, मी तिला विचारलं दुपारी, मी कोणाची मम्मा आहे असं, ती काय म्हटली माहिती? दादाची. असं नाही सांगितलं माझी मम्मा आहे, दादाची मम्मा आहे म्हणे.
भाऊ, ही कोणाची मम्मा आहे?
बघ, ते काढ, तोंडात ना काढ, तोंडात ना. आता सांग कोणाची मम्मा आहे मी? बघ, हाय दादा.
भाऊ, पटापटा बोल.
मम्मीकडे बघून बोल म्हणा.
मम्मीकडे बघून बोल.
बोल का आता, बोल पटापट.
भाऊ, बोल ना, पटापट बोल.
अजून कॅडबरी दीदीकडे.
चॉकलेट देऊ का?
हां, अशी.
अशी आहे हं.
बोल.
बोल, पटापट बोल.
भाऊ, आई कोणाची आहे?
कोणाची गाई? हां, बाहेर टाकायला चालली ग इशू ती, बघ ना. बाप रे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आजचा दिवस काय काय केलं मग आज दिवसभर?
खूप छान. Programs, show.
त्रिशाचा डान्स होता का? त्रिशाचा डान्स होता म्हणजे कोणत्या सॉंगवर होता?
राजस्थान, ते गाणं विसरून गेले.
हो का? आणि काय अजून जम्पिंग जपांग वगैरे पण होतं का? केलं एन्जॉय? इतकी थकून गेली हा, तेव्हापासून आली, फक्त मोबाईल बघत होती, फ्रेश तर झाली नाही अजून. इशू, सोड ग.
नको भाऊ.
सोड ग इशू, सोड ग तिला. जा आईसोबत जा बाहेर जा. आई चालल्या बघ, बाहेर चालल्या बघ आई.
कशी आहे?
जा. घेऊन जा आई घरात, दिवसभर घरात ती. बाय बाय करून जाय. ओके, फ्लँक किस.
भाऊ, पटापटा बोलून
चॉकलेट, चॉकलेट इशूला देऊन चालली. हात हँड वॉश करून ये जा घरात जाऊन. हँड वॉश करून मग जा, चिकट हात आहेत ना तुझे. का ग, हँड वॉश करून घे ना.
मध्ये मध्ये वाईट वाईट बोलली होती ना ती मला दे.
असं आहे.
दुख नाही कराय ना मला.
टिफिन आवडला होता?
हो.
कशी होती भुर्जी?
मस्त.
मस्त होती. आणि गाईज, तुम्हाला मी सांगायचं विसरली आणि सकाळी दाखवायचं पण विसरली. जी इशूला मी अंडा भुर्जी बनवली होती ना, त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार होती, पण खूप गडबड झाली ना म्हणून त्याच्यात विसरली मी. तर नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल ना तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेलच. इकडं येशू मॅडम पण आलेल्या आहेत रेडी होऊन. डन.
गार गार आहे का गरम गरम आहे? गार गार. खरंच खूप थंडी वाढली 2-3 दिवसापासून.
तीच तीच
Rewa गेल्या बाहेर आणि आता मॅडमांना थोडासा डान्स करायचा आहे. थोडा डान्स करून दाखव त्यांना.
तीच तीच
यशोदाचा डान्स कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे तर असा होता आमचा हा छोटासा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळी ब्लॉगची स्टार्टिंग करायच्या वेळेस ईशूताई रोज झोपलेली असते आणि Rewa रोज उठलेली असते, म्हणून ईशूसोबत सध्या ब्लॉग होत नव्हता, पण आता झाला आपला.
येस.
आणि तिने पण आज खूप एन्जॉय केलं आणि तुमच्यासमोर अजून happy children's day.
Thank you.
तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा गाईस. Bye bye.